पैठणचा गोदावरी नदीपात्रात अवैध वाळू उपसा करून वाहतूक करणाऱ्या सराईत वाळू माफिया विरुद्ध पैठण पोलीस व महसूल पथकाने संयुक्तपणे धडाकेबाज कारवाई करत दोन व्यक्तींना ताब्यात घेत तीन हायवा मिनी ट्रकसह एक जेसीबी मिळून एक कोटी पंचवीस लाखांचा मुद्देमाल जप्त केल्याने वाळू माफियांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. पैठण वडवाळी गोदावरी नदी पात्रामध्ये अवैध मार्गाने वाळू उपसा करणाऱ्या तसेच विविध कलमान्वये गुन्हे दाखल असलेल्या माफियांविरोधात पोलीस महसूल विभागाने फास आवळण्यास सुरुवात केली आहे. शनिवारी मध्यरात्री तीन वाजेच्या सुमारास गोदापात्रात धडकेबाज कारवाई करत दत्ता गाडेकर, अरुण बनसोड या व्यक्तींना ताब्यात घेत गुन्हे दाखल करण्यात आले. आरोपींना पैठण न्यायालयामध्ये हजर केले असता आरोपींना दोन दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. सदर आरोपींकडून पकडण्यात आलेल्या हायवा ट्रक मालक, जेसीबी मालकाचे नाव उघडकीस येण्याची शक्यता आहे. या माफियांविरुद्ध संघटित गुन्हेगारी कायदा अन्वये कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी दिली. गाव माझा न्यूज करिता मनोज परदेशी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.